नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शेवाळेवाडीतील सराफ दुकानावर दरोडा, चोवीस तासांत गुन्हा उघड, तीन आरोपी अटक, तीन विधीसंघर्षित बालक ताब्यात. शिवचैतन्य कॉलनी नंबर एक, शेवाळेवाडी येथील महावीर ज्वेलर्स या सराफ दुकानावर टाकण्यात आलेल्या दरोड्याचा गुन्हा पुणे शहर गुन्हे शाखेने अवघ्या चोवीस तासांत उघडकीस आणला आहे. या प्रकरणात प्रवीण महादेव शिंदे, वय अठरा, राहणार कानिफनाथ नगर, हनुमान मंदिराजवळ, गंगानगर, फुरसुंगी, तालुका हवेली, भावेश राजेश चव्हाण, वय वीस, राहणार सर्वे नंबर दहा, उन्नतीनगर, विदर्शन जवळ, हडपसर, पुणे व राजदीप संतोष जगताप, वय एकवीस, राहणार लोणीकाळभोर, तालुका हवेली यांना अटक करण्यात आली असून तीन विधीसंघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आले आहे. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच ते साडेपाच वाजण्याच्या दरम्यान चार ते पाच अनोळखी चोरट्यांनी धारदार शस्त्रांचा धाक दाखवून महावीर ज्वेलर्स दुकानातील काउंटरची काच फोडली. त्यानंतर डिस्प्ले बोर्ड व कपाटातील पाचशे अठ्ठावीस पूर्णांक आठ दशांश ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा सुमारे बावन्न लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज जबरदस्तीने पळवून नेला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यानंतर दरोडा व वाहनचोरी विरोधी पथक दोन व गुन्हे शाखेच्या युनिट पाचने सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदारांच्या आधारे तपास सुरू केला. दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी द्राक्ष संशोधन केंद्राजवळ मांजरी बुद्रुक, पुणे येथे तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान त्यांनी हा गुन्हा राजदीप संतोष जगताप व इतर तीन विधी संघर्षित बालकांसह केल्याची कबुली दिली. तांत्रिक तपासातून आरोपी छत्रपती संभाजीनगर येथे गेल्याची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने तेथे कारवाई करत दोन विधी संघर्षित बालक व राजदीप संतोष जगताप यांना ताब्यात घेतले. या कारवाईत गुन्ह्यातील दोनशे चोवीस पूर्णांक ब्याण्णव शतांश ग्रॅम वजनाचे पिवळ्या धातूचे दागिने व एकशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सिल्वर रंगाचे धातूचे दागिने हस्तगत करण्यात आले असून त्यांची प्रतवारी व वजन करणे बाकी आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडा व वाहनचोरी विरोधी पथक दोन, गुन्हे शाखा पाच व सहा, पुणे शहर यांनी यशस्वीरित्या पार पाडली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.